निवडणूक आयोगाच्या गैरकारभारामुळे आमच्या शिवसैनिकाचा मृत्यू झालाय असं विधान शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार Arvind Sawant यांनी केलंय. Arvind Sawant यांच्या या वक्तव्यामुळे आता कुठेतरी खळबळ उडाल्याचं पाहायला मिळतंय. काल महाराष्ट्रातल्या पाचव्या टप्प्यातलं पाचव्या आणि शेवटच्या टप्प्यातलं मतदान पार पडलेलं आहे. मात्र अनेक ठिकाणी मतदारांची गैरसोय झाल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. असे अनेक प्रकार काल दिवसभरात पाहायला मिळाले आणि या सगळ्यामध्ये कुठेतरी मतदारांच्या लांबच लांब रांगा सुद्धा पाहायला मिळाल्या. याच घडामोडीत वरळीमध्ये सुद्धा असाच एक प्रकार घडलेला आहे, तो म्हणजे इथल्या एका शिवसैनिकाचा दुर्दैवी मृत्यू यावेळी झालाय. manohar nalage असं या शिवसैनिकांचं नाव होतं. शिवसेना ठाकरे गटाचे ते कार्यकर्ते होते आणि यावरूनच आता शिवसेना ठाकरे गट आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतोय. ठाकरे गटाचे उमेदवार Arvind Sawant यांनी या संदर्भावर प्रतिक्रिया दिलेली आहे. मात्र यावेळी Arvind Sawant यांनी थेट निवडणूक आयोगाकडेच बोट दाखवलंय. भारतीय निवडणूक आयोगाच्या गैरकारभारामुळेच आमचे shivsainik म्हणजेच manohar nalage या आमच्या शिवसैनिकाचा मृत्यू झालाय. इथं पाण्याची व्यवस्था नाही, व्हेंटिलेशन नाही, मतदान केंद्रावर मतदारांचे आणि इथे जे सहकारी आहेत इथल्या कार्यकर्त्यांचे प्रचंड हाल झाले अशा प्रकारची प्रतिक्रिया Arvind Sawant यांनी दिलेली आहे. तसंच आजपर्यंतच्या इतिहासातल्या सगळ्यात घाणेरडी व्यवस्था ही यंदाच्या निवडणुकीत पाहायला मिळाली असा म्हणत कुठेतरी Arvind Sawant यांनी संताप व्यक्त केलाय. पाहूयात Arvind Sawant यांची प्रतिक्रिया.
चौकी पोलीस ठाण्याच्या समोर बालमंदिर म्हणून आहे, तिथे एक छोटासा स्टॉल दहा बाय बाराचा रूम असावा, अशा रूममध्ये कर्मचारी बसलेले घामाघूम आणि बाहेर लोकांनी मतदारांनी उन्हात उभं राहायचं, त्याला वरती मंडपही नाही. तिकडं राणीबागेच्या समोर महापालिकेची शाळा, इतकी प्रचंड गर्दी होती की परत म्हणून त्यांना बोलवलं, म्हटलं तुम्ही निदान आज सोडता नका, आतमध्ये काय झाले तुम्हाला बाहेर माहिती नाही, माणसं घुसमटून मरतील, हे दुपारी बोलले, तुम्ही आताही जाऊन त्यांना विचारा. आणि सगळीकडे तुरा आणि मुद्दामून उशीर केल्यामुळे अधिक गर्दी होत होती आणि काही कंटाळून जात होती. हा हाही एक काय हेतू होता का? तुम्ही मुंबादेवी मतदारसंघात जाऊन बघा आणि त्यांना विचारा की पाच नंतर किती लोकांनी मतदान केलं. दोन दोनशे तीन तीनशे लोक रांगेत पाच वाजता, म्हणजे तीन तीन तास उभं राहून सुद्धा त्यांचं मतदान होत नव्हतं. हे सगळं जाणीवपूर्वक ज्या व्यवस्थेनं केलं त्या व्यवस्थेचा आमचा मनोहर बळी असं मी समजतो आणि याला शासन आणि ती व्यवस्था दोघे जबाबदार आहेत.